संत सेवा घडो, मुखी नाम घडो, दर्शन तुझे घडो अंबाबाई. ही अंबाबाई म्हणजे आपली भारत माता सुद्धा आहे. भारत माता की जय. आज खरोखर खूप आनंद झालेला आहे आणि काय बोलावं हे मलाच काही सुचत नाही आणि एकदा बोलण्याची सुरुवात केली की मला काही राहत नाही. अगदी माऊलीच्या भाषेत सांगायचं तर शब्दाचा थोडासा काही फरक जाणून या ठिकाणी मी तुमचा आनंद तुम्हाला आम्हाला कसा झाला या ठिकाणी माऊलीच्या शब्दात तुम्हाला सांग. आजी सोनियाचा दिनो वरसे अमृताचा घनो, आजी सोनियाचा दिनो, आजी सोनियाचा दिनो वरसे अमृताचा घनो, आजी सोनियाचा दिनो, मित्र भेटला रे, मित्र भेटला रे, आजी सोनियाचा दिनो वरसे अमृताचा घनो, आजी सोनियाचा दिनो, आजी सोनियाचा दिनो. खरोखर आज सोन्याचा दिवस मला मला थोडा हेवा वाटायला लागला तुमचा. मी सुद्धा शिवाजी शाळेचा विद्यार्थी आहे. आठव्या वर्गात मी या ठिकाणी आलो होतो एकसष्ट मध्ये, एकोणीसशे एकसष्ट मध्ये. एकसष्ट ते त्रेसष्ट पर्यंत मी शाळेचा विद्यार्थी होतो आणि मला त्यावेळेस या ठिकाणी तिवारी सर हे हेडमास्तर होते, बोडके सर गणित शिकवायला होते. आणि काय सांगा तुम्हाला, मी खेड्याचा विद्यार्थी, पिंपळगावचा पिसा, सैलानीचा पिसा मी या ठिकाणी आलो आणि काय सांगा तुम्हाला, फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. हे शाळेचे उपकार आहे. आणि मला देखील वाटलं की पुन्हा या ठिकाणी शाळेमध्ये शिक्षक होऊनच यावं. आणि खरोखर माझं भाग्य की या ठिकाणी मला एकोणीसशे पासष्ट ते दोन हजारपर्यंत, दोन हजार चारपर्यंत शिक्षकाची सेवा करण्याची संधी मिळाली. आणि अजूनही मी शिक्षक आहे. पूर्वी तुमच्यासारख्या मुलांना शिकवत होतो, आता मोठ्यांना शिकवतो.
वारकरी टाळकरी.
परंतु मला एक थोडासा खेद वाटतो बा, तुम्ही आमचं ऐकलं आणि तुमचं कल्याण झालं, पण आता मी ज्यांना शिकवतो ते बेटे एवढे लबाड आहेत की ते लवकर काही सुधारायला तयार नाही. काय सांगा तुम्हाला. आणि खरोखर प्रत्येकाने आपली परिस्थिती सांगितली. हा सुरेश माझ्यावर बऱ्याच वेळ कीर्तनाला आला बरं का. त्यांची आमची पिढी ज्याप्रमाणे त्या सावित्रीने सत्यवानाला कुठून परत आणलं होतं, यमापासून. मी सावित्री नाही आणि तो सत्यवान नाही, तरी देखील धुळेश्वर झाले, मी झालो. त्या चेंगरा चेंगरीमध्ये या पिढीची अशी परिस्थिती निर्माण झाली होती की आम्हा दोघाला राहावे ना.
औरंगाबादला गेलो, आमचे हातपाय लटलट करायचे की हे लेकरू आम्ही या ठिकाणी आणलं. बालाजीला सारखी प्रार्थना करायचो की देवा याला सुखरूप घरी जाईपर्यंत आम्ही देखील जाणार नाही. तीन दिवस त्या ठिकाणी आम्ही होतो. काय सांगावं, तीन दिवस दोन टाईप मिसळ खाऊन आम्ही जेवण काढलं त्या ठिकाणी. आई वडील आले खेडीचे आणि त्यानंतर मग या ठिकाणी आम्ही आलो. सांगण्याचं तात्पर्य अशा प्रकारे हे तुम्ही घडल्या गेले आणि घडल्या गेल्यामुळे अरे मी नेहमी सांगत असतो की दगड जो आहे ना, की नाही का, दगड एकदाच मंदिरात जातो, दगड एकदाच मंदिरात जातो तर त्याचा काय होतो?
देव होतो.
देव होतो. आम्ही किती वेळेस मंदिरात गेलो पण आम्ही देव पण अंगीकारत नाही. काय सांगावं. तर तुमचं हे या ठिकाणी ऐकलं महाराज, मला पण समाधान झालं, कारण तुम्ही समाधानी आहात आणि समाधानी असल्यानंतर आणखी त्याच्यात एक आणखी समाधान जर मिळवायचं असेल, मोरे सरांनी तुम्हाला प्रार्थना केली, मी देखील प्रार्थना केली की आई वडिलांची सेवा करा. तुम्ही आम्हाला या ठिकाणी भेट म्हणून काय दिलं? श्रीरामाची मूर्ती दिली. मग रामाचे गुण जे आहेत ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करा, बरं का. रामाचे गुण, अरे सावत्र आईनं म्हटलं की तुला वनवासात जावं लागेल चौदा वर्ष. रामप्रभूने म्हटलं नाही की तू माझी सावत्र आहे, मी तुझं ऐकणार नाही. आणि आताचे राम सगळे आईचं बापाचं ऐकायला तयार नाही. म्हणून मोरे सरांनी जे सांगितलं की आई वडिलांची सेवा करा, आई मातृदेव भव पितृदेव भव म्हटलेलं आहे, आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांची सेवा केल्यानंतर एकच आपल्याला सांगेल की अरे त्या पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली, देव त्या ठिकाणी आले महाराज. प्रसंग आहे, दोन शब्द उशीर झाला तर चालेल. प्रसंग, मी जिजामाता कॉलेजमध्ये असताना एक मराठीचे प्राध्यापक होते मला खरात म्हणून, तर त्यांचा अमेरिकेला कोणत्या तरी याच्यासाठी नंबर लागला बरं का, खरात ते खरातच होते, तर ते अमेरिकेला गेले. यांना थोडी धार्मिक आवड असल्यामुळे त्यांनी आळंदीचे साखरे महाराजांचं एक जे ध मासिक निघत होतं ते मासिक त्या ठिकाणी लावलेलं होतं. मग त्यांनी पत्ता बदलला आणि अमेरिकेचा पत्ता दिला बरं का जाधव, अमेरिकेचा पत्ता दिला. आणि एक दिवस काय झालं की